विदर्भ न्यूजची विशेष बातमी. दंग्यांचे आरोपातून भाजप नेत्यांसह सर्व तीस आरोपींची निर्दोष सुटका. ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे यांची सफल पैरवी. अनिल बोंडे, प्रवीण पोटे, जगदीश गुप्ता, शिवराय कुलकर्णी, तुषार भारतीय हे निर्दोष. पाच ऑगस्टचे सायंकाळी लागला निकाल. बारा व तेरा नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी रझा अकादमीने अमरावतीमध्ये केलेल्या हिंसाचारानंतर तत्कालीन महाविकास आघाडी सरकार आणि तत्कालीन पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांच्या दबावामध्ये राजकीय सुडापोटी अमरावती पोलिसांनी भाजपा व हिंदुत्ववादी नेत्यांवर आणि कार्यकर्त्यांवर लावलेल्या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यांमध्ये जिल्हा न्यायाधीश काझी यांनी भाजपा व हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना निर्दोषमुक्त केलं आहे. बारा नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी रजा अकादमी इस्लामिक फेडरेशन संघटनेच्या वतीने अमरावतीमध्ये मोर्चा काढण्यात आला होता. अमरावती येथे बंदच्या दरम्यान मोर्चा अनेक हिंदू धर्मियांच्या दुकानात तोडफोड करून लुटमार केली होती. या विध्वंसक घटनेच्या निषेधार्थ दुसऱ्या दिवशी तेरा नोव्हेंबर रोजी भाजपा व हिंदुत्ववादी संघटनांनी अमरावती शहर बंदचं आयोजन केलं होतं. त्यावेळी राजकमल चौक येथे अमरावती शहराचे भाजपा नेते प्रवीण पोटे, खासदार डॉक्टर अनिल बोंडे, भाजपा प्रवक्ते शिवराय कुलकर्णी, तुषार भारतीय, माजी आमदार जगदीश गुप्ता यांनी जमावाला आळीपाळीने संबोधित केलं होतं. यानंतर शहरामध्ये पुन्हा मोठ्या प्रमाणात जाळपोळ झाली. दरम्यान नमुना गल्लीमधून काही समाजाचे काही लोक हातामध्ये तलवारी व लाठाकाठ्या घेऊन राजकमल चौक येथील मोर्चाच्या दिशेने आले व त्यांनी तुफान दगडफेक केली. हा तणाव निवळण्यासाठी पोलिसांना बळाचा वापर करावा लागला होता. त्यानंतर पोलिसांनी गुन्हे दाखल केले होते. खासदार अनिल बोंडे, आमदार प्रवीण पोटे, माजी आमदार जगदीश गुप्ता, भाजपा प्रवक्ते शिवराय कुलकर्णी, तुषार भारतीय व इतर भाजप कार्यकर्त्यांविरोधात दोषारोपपत्र दाखल करण्यात आले होते. आरोपींच्या वतीने ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे यांनी संपूर्ण कामकाज पाहिले. या प्रकरणी अभियोजन पक्षातर्फे एकूण सहा साक्षीदार तपासण्यात आले. सर्व साक्षीदारांची उलट तपासणी आरोपींतर्फे ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे यांनी घेतली. ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे यांच्या नेतृत्वामध्ये ॲडव्होकेट मोहित जैन, ॲडव्होकेट गणेश गंधे यांनी जोरदार युक्तिवाद केला. महाविकास आघाडी सरकारने भाजपा व हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांविरुद्ध सुडाच्या भावनेने दाखल केलेल्या सर्व खटल्यांमध्ये ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे यांनी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांची बाजू मांडली. निर्दोष मुक्त झालेल्या सर्वांनी न्यायमूर्तींसह ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे आभार व्यक्त केले आहेत.
का चाळीस हजार लोकांचा मोर्चा काढला होता. तेव्हाचं महाविकास आघाडी सरकार हे अनुनयाचं राजकारण करणारं सरकार होतं. एकही पोलीस रस्त्यावर नव्हता आणि या मोर्चाने अमरावतीमध्ये धुडगूस घातला, हिंदूंची दुकाने तोडली, महिलांवर शेरेबाजी केली, टॉन्टिंग केलं, छेडखानी केली आणि एक अमरावतीमध्ये हिंसाचाराचं वातावरण निर्माण केलं. दुसऱ्या दिवशी तेरा नोव्हेंबरला भारतीय जनता पार्टीने बंद पुकारला होता. हिंदुत्ववादी कार्यकर्ते मोठ्या संख्येमध्ये जमा झालेले होते. या जमावावर देखील मुस्लिमांच्या एका जमावाने तलवारी हातामध्ये घेऊन मोठ्या प्रमाणामध्ये दगडफेक केली होती, हिंसाचार उसळला होता आणि जातीय तणाव निर्माण झाला होता. या तणावानंतर राजकीय सुडापोटी, राजकीय सूड उगवण्यासाठी तेव्हाच्या पालकमंत्री यशोमती ठाकूर, तेव्हाचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडी सरकारने भाजपाचे नेते आमच्यावर सर्वांवर अतिशय गंभीर स्वरूपाचे खोटारडे गुन्हे दाखल केलेले होते. आम्हाला सगळ्यांना अटक केली होती आणि ते सगळे प्रकरण आज कोर्टामध्ये प्रलंबित होते. आज जिल्हा न्यायालयाने या संपूर्ण प्रकरणामध्ये आम्हाला न्याय दिलेला आहे, आम्हाला दोषमुक्त केलेला आहे, बाइज्जत बरी केलेला आहे. सत्यमेव जयते हे ब्रीद आज लागू पडलेलं आहे. महाविकास आघाडी सरकारच्या आणि अमरावतीमध्ये यशोमती ठाकूर यांनी केलेल्या दडपशाहीच्या निषेधामध्ये, विरोधामध्ये आज हा न्यायालयीन कौल आलेला आहे. आम्ही त्यांच्या कृतीचा निषेध तर करतोच, पण न्यायालयाच्या निर्णयाचं स्वागत करतो. जिल्हा न्यायाधीशांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
Vidarbha news bureau, Amravati.